तर पोलीस खात्यात किंवा एखाद्या प्रशासकीय अधिकारी व्हायचं असेल तर महाराष्ट्रामधली जी परीक्षा असते ना, ती परीक्षा MPSCची असते, Maharashtra Public Service Commission Board, आणि केंद्राची असते UPSC. मग याच्यामध्ये मुलांना पाचवीपासून अभ्यास केला पाहिजे. एखाद्या मुलीला IAS व्हायचं असेल, आता माझ्याबरोबर नगर जिल्ह्यामधले तुम्ही म्हणून माझ्याबरोबर बॅचमेट होते, जे ट्रेनिंग करत होते, आम्ही नोकरी बरोबर केली, तर त्यांची मुलगी अर्पिता ठुबे ती IAS झाली, पण IAS होण्याच्या अगोदर ती IPS झाली. मग आपल्याला जीवनामध्ये काही घडायचं असेल तर आता झाड लावल्यावर फळं येतात का? नाही आहे. त्याला पाणी घालावं लागतं, त्याला वय वाढत जाईल त्याप्रमाणे फळं येतात त्याला. तसं तुम्ही पाचवीपासून जर अभ्यास केला तर 100% तुम्हाला जीवनातलं यश गाठता येईल. मग पायलट बनू शकता, डॉक्टर बनू शकता, इंजिनियर बनू शकता. आणि याचं मार्गदर्शन खरं म्हणजे मी गर्जे मॅडमला सांगतो की पाचवीपासून तुम्ही एखादा एक्स्ट्रा क्लास घ्या. UPSC काय आहे, MPSC काय आहे, मुलांच्या कोमल वयामध्ये शिकवायला सुरुवात करा. जसं आई मुलाला शिकवते, आई शिकवताना कुठलं ग्रॅमॅटिकल पुस्तक नसतंय, कुठलं नाही. आई शिकवते, दादा म्हण, बाबा म्हण, काऊ आला, चिऊ आला, याला कुठलं व्याकरण नाही किंवा कुठलं काही नाही आहे. तर अशा पद्धतीने जर आपण मुलांना जर थोडंसं टीच केलं, लक्ष दिलं, तर मुलं होऊ शकतात.